नमस्कार भावांनो, बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूरचं आगामी नियोजन कसं असणार आहे? उद्या आपल्याला रविवारी बकासूर पलताना दिसणार आहे का, की नंतरच्या मैदानात दिसणार आहे? अजून एक जी सोशल मीडियावर एक बॅनर फिरतोय की बकासूर चाळीसगावला जाणार आहे, हे खरं आहे का? हे आपण आता या व्हिडिओमार्फत जाणून घेऊया. तर भावांनो, काल झालेल्या आटपाडी मैदानामध्ये आपल्या बकासूरची सेमीला हार झाले. असो मित्रांनो, कधी कधी होत असतं. पैरा तर चांगला होता, महाराष्ट्राची लाडकी एवन जोडी होती बकासूर आणि सर्जा. मित्रांनो, गटाला देखील दाबूनच पळाली होती आणि सेमीला देखील मित्रांनो गाडी दाबूनच पळाली, त्यामुळे हा पराभव झाला. शेवटी हार मान्य करावीच लागते, ती सर्वांनी हार मान्य केलेली आहे. आता पुढचं नियोजन, पुढच्या मार्गाला आपण लागूया. तर बकासूरचं पुढचं नियोजन कसं आहे? तर मित्रांनो, एक जो बॅनर फिरतोय की चाळीसगावला बकासूर येणार आहे, जो 2 फेब्रुवारीला मैदान आहे चाळीसगावचं, तिथे चिठ्ठी देखील नोंदवलेलं असं दाखवलं जातं मोहिल शेठ धुमालच्या नावाने जी चिठ्ठी आहे. तर हे मित्रांनो खरं आहे का? तर मित्रांनो, बकासूर मला एवढं तर माहिती आहे की बकासूर उद्या चाळीसगावला नाही जाणार. उद्याच्या मैदानात आपल्याला बकासूर चाळीसगावच्या मैदानात दिसणार नाही. मग दुसरं कोणत्या मैदानात असेल का उद्या? तर मित्रांनो, उद्या कुठेच नसणार आहे आपला बकासूर. मग कोणत्या मैदानात असेल? तर भावांनो, मला आत्ताच मिळालेल्या माहितीनुसार आपला बकासूर 4 फेब्रुवारीला 100% पलताना दिसेल. 4 फेब्रुवारीला कुठलं मैदान असणार मला तर अजून बॅनर मिळालं नाही, पण सासवडचं मैदान आहे असं म्हटलं जाते. सासवडच्या मैदानात 4 फेब्रुवारीला आपला बकासूर 100% पलताना दिसणार आहे. तोपर्यंत आपला बकासूर 3 दिवसाच्या आरामावर असणार आहे. म्हणजे ज्या काही अफवा होत्या 2 फेब्रुवारीच्या चाळीसगावच्या किंवा इतर मैदानात, तर मित्रांनो फायनली आपला बकासूर उद्या नाही दिसणार. डायरेक्ट आपल्याला बकासूर आता 4 तारखेला सासवडच्या मैदानामध्ये. धन्यवाद भावांनो.